लोकसभा निवडणुकीचे वारे तापू लागले असतानाच आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त अनेक उमेदवारांनी प्रचाराची संधी साधली. अमरावती येथील इरविंग चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यासाठी अमरावती लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार नवनीत राणा आले असता काही काँग्रेस कार्यकर्त्यांनी वारे पंजा आला पंजाच्या घोषणा दिल्या. हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालाय. यावेळी नवनीत राणा यांनी या ठिकाणाहून काढता पाय घेत या ठिकाणाहून जाणे पसंत केले. Jan Jagar Marathi साठी नितीन बोबडे, चांदूर बाजार, अमरावती.